राहाता तालुक्यातील लोणी येथील वरद विनायक सेवाधाम येथे महंत गुरुवर्य उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांचे कीर्तन झाले. कीर्तनानंतर महाप्रसादाचा लाभही भाविकांनी घेतला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मात्र आपल्या अंतःकरणातील भाव पाहतो. अंतरीचे बीज जाणे कळवळा, व्यापक सकळा ब्रह्मांडाचा, जो संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापक आहे, पण आपल्या भाविकाच्या भक्ताच्या अंतःकरणातलं भक्तिबीज मात्र तो तपासत असतो. आणि आपल्याला परमात्म्याच्या शक्तीचा अनुभव येण्यासाठी, आपण केलेल्या संकल्पाची पूर्ती होण्यासाठी काही वाटही पाहावी लागते. योग्य वेळ आल्याशिवाय योग्य गोष्ट जीवनात मिळत नाही. आणि हाही एक वाक्प्रचार म्हणूनच तुकोबारायांच्या अभंगातला शब्द रूढ आहे. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आला वेन विठाला विठाला. हरतालिका, ऋषी पंचमी, गौरींचं आगमन, गणपतीचा उत्सव आणि जे आणखी काही सखोल जाणते वारकरी आहे त्यांच्यासाठी भागवत सप्ताह सुद्धा या काळात असतो. तो फार मोजक्या लोकांनाच माहिती असेल त्याविषयीचा, कारण साजरे होणारे आणि डामडौलाचे उत्सव सगळ्यांना माहिती असतात, पण जे सुप्त गुप्त पण महत्वाचे काही उत्सव असतात, भागवत सप्ताह या कालावधीत. आणि असा हा पवित्र कालावधी आहे. आणि आता पितृपक्ष सुरू झाला. भाद्रपद महिन्यातला उत्तर पक्ष कृष्ण पक्ष म्हणजे पितृपक्ष, ज्याला पितृपक्ष म्हणतात, पितृपंधरवाडा म्हणतात, सोप्या भाषेत पितरपाठ म्हणतात. आपण थोडस ग्रामीण भागात बरेच शब्द सोपे करून घेतलेले आहे. आणि मग असा हा पितरांच्या निमित्तानं त्यांना त्यांचं स्मरण चिंतन करण्याचा, त्या निमित्तानं नैवेद्य पाणी अन्नदान असं करण्याचा हा सगळा पंधरवाडा. मला वाटतं भारतातल्या पंचांगामध्येच फक्त हा पंधरवाडा आहे. जगाच्या अन्य देशात, अन्य संस्कृतीत, अन्य पंचांगात कुठेही पितरांसाठी पंधरवाडा नाहीये किंवा पितरांची आठवण करून कुणी त्यांना नैवेद्य दाखवतंय, अन्नदान करतंय वगैरे. आता तंत्रज्ञानाचा काळ आहे, शिक्षणाचा आणि विज्ञानाचा काळ आहे. अशा काळामध्ये तुमच्या आणि माझ्या मनामध्ये सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो की आपण जर वाडवडिलांना इथे नैवेद्य दाखवला तर तिथे खरंच मिळेल का? मग याला श्रद्धा म्हणायचं का अंधश्रद्धा? तर मी आपल्याला विचारतो की आपण एक राष्ट्राचा ध्वज प्रतीक म्हणून मानलेला आहे. आपण भारतीय माणसं आहोत आणि भारताचा आपला राष्ट्रध्वज आहे तिरंगा ध्वज, जो स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळेला स्वीकारला गेला. त्या अगोदरपासूनच तो फडकवला जात होता.
आज आपण 15 ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी, 26 जानेवारीला म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आणि अन्यही महत्वाच्या काही वेळेला त्या राष्ट्रध्वजाला वंदन करतो, त्याला सलामी देतो आणि राष्ट्रगीत चालू असतानाचे काही संकेत पाळतो. हे पाळणं म्हणजे राष्ट्राप्रती असलेली आपली भावना आहे. त्या ध्वजाला वंदन म्हणजे भारत मातेला केलेलं वंदन आहे, भारत मातेला केलेला तो नमस्कार आहे. हे जसं प्रतिकात्मक आहे तसंच वाडवडील आज आमच्यात नसतीलही, पण या व्रतोपवासाच्या निमित्तानं आपल्याला या पर्व काळाच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करण्याची संधी मिळते, त्यांचं पूजन करण्याची, त्यांच्या नावाला अन्नदान करण्याची, उपस करून जेवू घालण्याची. अशा पद्धतीनं हा पितृपक्ष आणि अशा या पवित्र अशा पितृपक्षामध्ये आज ही चतुर्थी आहे. कारण प्रत्येक महिन्याच्या वद्य पंधरवाड्यात येणारी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थी आणि प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पंधरवाड्यात येणारी चतुर्थी विनायक चतुर्थी. महिना म्हणजे मराठी, जुन्या जुन्या मंडळींना सगळ्यांना माहिती आहे, जे नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी, की वद्य आणि शुद्ध पक्ष हे जानेवारी फेब्रुवारीत नसतात, ते चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन या 12 महिन्यात जे मराठी 12 महिने आपले आहेत याच्यामध्ये वद्य पक्ष, शुद्ध पक्ष, पंचमी, चतुर्थी, तृतीया या तिथी असतात. विठाला विठाला मानतो, आजही मानतोय. मी आपल्याला सांगत होतो की अशुभ संकल्प करणारे सुद्धा या जगामध्ये, पण रावणाचं एक उदाहरण पुरेसं आहे. मला वाटतं दुर्योधनानं सुद्धा तेच केलं ना. त्याच्याही मनात कुठेतरी पांडवांचं राज्य बळकावणं हा एक अशुभ संकल्पच मनामध्ये आला आणि तिथून त्यानं कारस्थानं सुरू केली. कारण कोणतीही गोष्ट सत्कार्य असो की चुकीचं कार्य असो, पहिल्यांदा ते संकल्पनेमध्येच येत असतं. आणि म्हणून आहार शुद्ध विचार शुद्धी आणि विचार शुद्धा ध्रुवा स्मृती असं शास्त्र आहे. माणसाचे आहार शुद्ध असला की विचार शुद्ध राहतात, संगत चांगली असली की विचार शुद्ध राहतात, वाचन चांगलं असलं की विचार शुद्ध राहतात. म्हणून बोलणं, चालणं, वाचणं, संगत, सोबत या सगळ्याच गोष्टी आपल्याला शुद्ध पवित्र ठेवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आणि या सगळ्यातून मग आपले कर्मही शुद्ध होतात, बुद्धी शुद्ध होते. दुर्योधनाच्या बाबतीत हे सगळं घडण्याचं काही कारणच नव्हतं, कारण दुर्योधनाला संगत होती शकुनीची, त्याला चांगलं सुचणार कुठून? विद्यार्थी थोडं लक्ष द्या.
दुर्योधनाला चांगलं सुचणार कुठून आणि कसं? त्याचं कारण शकुनी सारखा जर मार्गदर्शक आहे. म्हणून मला असं वाटतं महाभारतामध्ये अर्जुन आणि पांडव हे सर्व काही गमावून सुद्धा पुन्हा श्रेष्ठ ठरले, विजयी झाले. त्याचं कारण आहे की पांडव आणि अर्जुन यांचा मार्गदर्शक कृष्णस्तु भगवान स्वयं, जो जगाचा मायबाप आहे आणि कृष्णम वंदे जगद्गुरु असं ज्याला म्हणतात, ज्याला पांडवांनी सर्वस्व मानलेलं आहे. विठाला विठाला. अज्ञान आणि खर्च करण्याचं स्वातंत्र्य या चार गोष्टी जर एकत्र आल्या तर बऱ्याच वेळेला व्यक्तीचा तोल जातो आणि तो चुकीचंच काहीतरी करतो. म्हणून तारुण्य असावं पण मुबलक पैसा नसावा. मुबलक पैसा जरी असेल तरी खर्च करण्याचं स्वातंत्र्य नसावं, आणि खर्च करण्याचं स्वातंत्र्य जरी असलं, नाहीच वडीलधारक कोणी विचारायला, पण निदान अज्ञान तरी नसावं, सज्ञान असावं. म्हणून मला असं वाटतं पैसा मिळवावा कसा हे समजण्यासाठी ज्ञान लागतं असं लोक म्हणतात. मी म्हणतो पैसा मिळवावा कसा हे समजण्यासाठी ज्ञान लागतं हे मान्यच आहे, पण त्याही पेक्षा मोठं ज्ञान लागतं पैसा खर्चावा कसा आणि सांभाळावा कसा. कारण अध्यात्मामध्ये दोन शब्द, एक आहे योग, दुसरा आहे क्षेम. योग म्हणजे प्राप्ती आणि क्षेम म्हणजे निर्वाहन, सांभाळ. प्राप्ती कदाचित सोपी आहे पण सांभाळ अवघड आहे. विठाला विठाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. आपल्याकडे 14 विद्या 64 कला अशांनी युक्त काही पूर्वी ऋषी मुनी महात्मे होते. विशेष करून नवनाथांचं जे चरित्र आहे त्यामध्ये जारण, मारण, स्तंभन, मोहन, उच्चाटन अशा प्रकारच्या विद्या सगळ्या त्यांनी आत्मसात केल्या होत्या. मला वाटतं या विद्या आत्मसात करायला जेवढे कष्ट आहेत त्याही पेक्षा त्या सांभाळायला आणि त्या वापरायला, कारण विद्या जरी असली तरी ती योग्य तऱ्हेने वापरली गेली पाहिजे. दुर्वास नावाच्या ऋषींनी आपली विद्या चुकीच्या वेळी चुकीच्या माणसावर वापरली. अशा मुद्द्याला धरून आपण त्या गोष्टीची आठवण आज करू. गोष्ट आपण नेहमीच ऐकतो, अंब ऋषीसाठी जन्म सोशी येले दुष्ट निर्दाळले. दुर्वास नावाचे ऋषी पण अंबऋषी राजाकडे गेले आणि अंबऋषी राजा हा एकादशी करणारा आणि द्वादशीचं पारणं सोडणारा. दुर्वास ऋषी आले, त्याच्या आधी त्यानं फक्त भगवंताच्या पायाचं तीर्थ घेतलं होतं. पण मला हल्ली दिवस तसेच आहे. चांगली तरुण मंडळी आहे, मी त्यांना धन्यवाद सुद्धा देतो दररोज, कारण मी फिरतो आणि पाहतो अजूनही 80-85% लोक हे सुना असतील, मुलं असतील, हे चांगले आहेत, वडीलधाऱ्यांचा सांभाळ करतायत. क्वचित काही प्रसंगी काही चुकीचे टोकाचं वागणारे, मायबापांना घरातून काढणारे असे चुकी थोडे. आणि म्हणून आपण काही सगळ्या तरुण पिढीला दोष द्यावा असं नाही, तरुण पिढीमध्ये सुद्धा चांगली मंडळी आहे. आता मी जे उदाहरण सांगतो ते असं अपवादात्मकच होतं की म्हातारा मग त्या सुनबाईने योजना आखली आणि योजना अशी आखली की म्हणाले, आत्ताचा जो काळ आहे ना हा अत्यंत पवित्र काळ आहे मृत्यूसाठी म्हणाले, आणि या काळात जर मृत्यू झाला तर देवाच्या थेट घरी जाता येतं आणि देवाच्या घरी जाऊन मोक्ष प्राप्त होतो. थातूर मातूर कोणतरी एक देवलाशी धरून आणला, त्याला ते सांगायला लावलं, हे दोघा नवऱ्याला पटवलं, दोघांनी ठरवलं. आणि ठरवल्यानंतर अमक्या अमक्या दिवशी चितेमध्ये म्हातारी हुशार होती, तिच्या लक्षात आलं आपला काटा काढायचा ठरवलेला दिसतोय. म्हातारीजवळ थोडेफार पैसे होते, जशी ती भोपळ्यातली म्हातारी हुशार होती ना गोष्टीतली आपल्या, तशी ही म्हातारी सुद्धा हुशार होती. आणि मग म्हातारीने काय केलं, एक दोन कामगार हाती धरले आणि त्या स्मशानामध्ये खड्डा खोदून ठेवला खाली, थोडं भुयार असं बाजूला निघालं. आणि जेव्हा तिला त्या सरणावरती ठेवलं, बसवलं, मध्ये आता जिवंतच हे करायचं होतं, मग तिला सांगितलं मला झोपायचं वगैरे नाही, मी बसून राहतो, लावा लाकडं बाजूला, वैकुंठात जायचं मला झोपून कशाला जायचं, जिवंतच जायचं तर असं सरळ केलं पाहिजे. म्हातारी हुशार, म्हातारी बसून राहिली, लाकडं लावले आणि ते बरोबर ते ठरलेलं होतं, भुयारातून पसारला, लाकडं बिकडं जळाले, जणू म्हातारी जळालीच असाच अंदाज यांना झाला, मोठा आनंद झाला. आणि एक महिनाभर जाऊ दिला आणि दुसऱ्या पौर्णिमेला म्हातारी घरी प्रगट झाली. आबा बाबा, म्हातारी आलीच कशी, काय कळायला बाकी. म्हातारीने सांगितलं, मी वैकुंठात गेले होते. कशा गेल्या? म्हातारीला विचारलं त्या सूनबाईला, तुम्ही वैकुंठात धुराधुरानं गेले, असं वैकुंठात गेले. आणि तिथे गेल्यावर म्हणे तुझे वडील भेटले, तुझी आई भेटली. सूनबाईला म्हणाली तुझे वडील भेटले, तुझी आई भेटली, फार आठवण करतात तुझी, फार आठवण करतात. आणि वैकुंठात जाणं म्हणजे फार आनंदाचं, म्हणजे माणूस आता जातो ना आता येतो, काही त्रास होत नाही. आपल्याला तालुक्याच्या गावाला जाऊन यायचं म्हणलं तरी अंग दुखतं म्हणे, वैकुंठात अंग सुद्धा दुखत नाही, अगदी मजेचा प्रवास. म्हातारी म्हणजे माझा काटा काढायला निघाली होती काय? आता ते जुनं ते सोनं. आता या सुनबाईला वाटलं खरंच असं काय, आता जुनाच काळ तो, सगळे भोळे भाबडी माणसं, आजच्या काळात कोणी विश्वास ठेवणार नाही या गोष्टींवर. सुनबाई म्हणे मग मला कसं दुरादुरानेच जाता येईल म्हणे तुला, आणि मागं कसं काय, काय नाही, यायची नुसती इच्छा व्यक्त केली माणूस इथे येतो म्हणे परत. वास्तविक गीता सांगते यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. एकदा या मृत्यू लोकातला आश्रय सोडून ज्या कोणत्या लोकाला गेलं तरी इथे पुन्हा येणं कठीण आहे. म्हणून सुनबाईची जाण्याची पुन्हा अशीच तारीख निवडली. म्हातारीने सुद्धा एक देवलसी शोधला. देवलशांच्या नादाला जर का कुटुंब लागले ना की जरा अवघडच होऊन बसत. विठाला विठाला.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.